तर जय शिवराय मित्रांनो, मित्रांनो स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ते नो Trending AjayCreation. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कुठल्या एडिटिंगवरती वगैरे होणार नाही. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल फोटो एडिटिंगवरती आपण काल व्हिडिओ बनवला आहे, जी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे आणि आय बटनवरती देखील दिलेलं आहे. ओके, ते बघून घ्या. ओके, काय तुमचा फोटो वगैरे एडिट करायचं असेल बघून घ्या. आणि कालच्या व्हिडिओला तुम्हाला कमेंट आली ते मला, ओके, व्हॉट्सअपवरती टी स्टेटस एच डी प्रकारे कसं लावायचं. ओके, तर मी सांगणार आहे, ते कमेंट बघू शकता तुम्हाला स्क्रीनवरती वगैरे जावलेलं आहे. ओके, फक्त आज सिम्पल व्हिडिओ होणार आहे, छोटा होणार आहे. ओके, एंड पण बघा न स्किप करता. आणि चॅनलवरती आपल्या पहिल्यांदा आला असाल तर एक लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट करा आणि सबस्क्राईब करून टाका आणि ऑलवर सेट करून टाका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड केले सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन पोहोचतील. ओके, आता तुम्ही कोणत्याही ॲप्लिकेशनमध्ये ॲप आता तुम्ही आपलेच क्रिएटर असाल तर तुम्हाला माहीत असेल तुम्ही क आपण आलाड मशीनमध्ये वगैरे एडिट करतो व्हिडिओ. ओके, तर आपण व्हॉट्सअपला स्टेटस ठेवताना मित्रांनो ब्लर दिसतो ते व्हिडिओ, तेच आपण आता शिकणार आहोत कशा प्रकारे एच डी प्रकार ठेवणार आहे. सर्वात आधी तुमचं व्हॉट्सअप ॲप्लिकेशन मित्रांनो ओपन करून घ्यायचं. ओपन केल्यानंतर आता तुम्हाला अशा प्रकारे आता मी ते ब्लर दाखवलं, काय अडचण नाही तुम्हाला. तुम्हाला आता सगळं आता तुम्ही को सर्च वगैरे यूट्यूबवरती केलं असेल अशा प्रकारे असं जावा, सेटिंग वगैरे असं करा, तर अशा प्रकारे सेटिंग ही करा, ते ही करा, ते तसलं आपण काय करणार नाही, फक्त तुम्हाला सांगणार आहे ते काय त्यांना काही फरक पडत नाही मित्रांनो सेटिंग वगैरे करून. ओके, तर तुम्हाला जे आज ट्रिक सांगणार आहे तुम्ही ट्रिक फॉलो करायची. इथं तुम्हाला स्टेटस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता जो माझ्याकडे गॅलरीवरती व्हिडिओ आहे तो मी सेंड इथे घेतो मी. ओके, तर घेतलेला बघू शकता आणि डायरेक्ट सेंड करून घेतो. ओके, आणि तुम्हाला आज मी ह्याच्या वगैरे मी इथं बघू शकता. ओके, स्टेटस आपला मित्रांनो आपण स्टेटस अपलोड केलेलं आहे, आता आपला स्टेटस सीन होईल. ओके, तर थोडं वेट करूया आपण, तर तुम्ही अजून सबस्क्राईब कॅन्सल करून टाका. तर बघू शकता तर आपला स्टेटस सीन झालेला आहे. तर आता तुम्हाला इथं फरक लगेच जाणवेल मित्रांनो, बघू शकता आपण असाच स्टेटस फक्त आप अपलोड केलं आहे, किती ब्लर दिसते बघू शकता. आता जर तुम्हाला फरक लगेच जाणवेल. तर आपण काय करायचं, सर्वात तुमच्या इथं कॉन्टॅक्ट नंबरवरती इथं यायचं आहे, याच्यावरती इथं तुम्हाला सर्वात तुमचा नंबर दिसेल त्यावरती क्लिक करा. इथं तुम्हाला इथं अपलोड व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं आणि इथं तुम्हाला तुमचा व्हिडिओ इथं इथं तुम्ही व्हिडिओवरती क्लिक करतो, इथे व्हिडिओ सिलेक्ट करून घेतो. ओके, तर जो पण तुम्ही कुठल्याही ॲप्लिकेशनमध्ये व्हिडिओ एडिट के केलेला आहे तो तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्यायचा. तो तर मी इथं तो व्हिडिओ सिलेक्ट करून घेतो. ओके, तर इथं मी व्हिडिओ सिलेक्ट करून घेतो तो. ओके, हा वाला व्हिडिओ सिलेक्ट केलेला आहे, इथं ओके टच करतो. आता तुम्हाला इथंच तुम्हाला इथं ट्रेक लावायचं आहे. ओके, तर तुम्ही इथं न स्किप करता व्हिडिओ पहा. ओके, तर इथं बघू शकता तुम्हाला वरती इथं तुम्हाला हा व्हिडिओ तीन एम बीचा आहे. ओके, तर तुम्ही बघून घ्या. इथं तुम्हाला वरती जे एच डी ऑप्शन ऑप्शन भेटेल व्हॉट्सअप तुमच्या ग्रुपवर, म्हणजे व्हॉट्सअपवर तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये मिळून जाईल. त्यावरती क्लिक करून तुम्हाला इथं खाली बघू शकता की तुम्हाला एच डी नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला हा सेंड करून घ्यायचा आहे, तुमच्याच नंबरवरती सेंड करून घ्यायचं आहे. ओके, सेंड केल्यानंतर बघू शकता तुमचा असा दिसून जाईल. आता तुम्हाला इथं तुम्हाला स्टेटस लावायचा आहे आणि स्टेटस लावताना तुम्ही इथं बघू शकता स्टेटस लावायचा आहे हा. आता स्टेटस लावल्यानंतर बघू शकता इथं आपण क्लिक करतो.
स्टेटस आल्यानंतर बघू शकता आता हा देखील स्टेटस सीन आपला होत आहे. ओके, तोवर आपण वेट करूया. तोवर तुम्ही आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करून टाका आणि कमेंट देखील करून टाका. ओके, आणि पुढचा व्हिडिओ कुठल्या ट्रकमध्ये आहे ते मला पटकन कमेंटमध्ये सांगा. ओके, स्टेटस सीन झालेला आहे आपला. आता पहिला बघू शकता, पहिला आपला इथे तर बघू शकता ब्लर दिसत आहे. दुसरा बघू शकता, दुसरा देखील आपला एकदम थोडा एच डी तर दिसत आहे. आपला लोगो वगैरे काय ब्लर ब्लर दिसत नाही, बघू शकता. इथं बघू शकता तुम्ही लोगो आणि इथं देखील हा बघू शकता. ओके, हा ब्लर दिसत आहे. ओके, तर तुम्ही देखील अशा प्रकारे ट्रिक ही तुम्ही फॉलो करू शकता. आता मी हा स्टेटस आहे ते डेट करतो. ओके, तर बघू शकता सेम मित्रांनो मी जसं तुम्हाला फॉलो के करायला सांगितलं तसंच तुम्ही फॉलो करून घ्यायचे तुमच्या ह्याच्यावरती व्हॉट्सअप ग्रुपवरती. ओके, आणि एच डी दिसते का सांगा. ओके, तर आजच्या एव व्हिडिओमध्ये एवढंच होतं. पुढचा कुठला व्हिडिओ पाहिजे जास्तीत जास्त कमेंट करा. इथंवर व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वात तुमचा आभार मानतो. ओके, आणि तोपर्यंत बाकीचे वेळ चॅनलवरती बघत राहा, तो पण प्रो एडिटर बना. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.